नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे अमृत पॅटर्न टेक्नॉलॉजी या यूट्यूब ॲपवर. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे कापूस तिसरी फवारणी. शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये जर थ्रीप्स किंवा मावा किंवा तुडतुडे खूप असेल, थ्रीप्स जर 30-40% जर असेल तर आपण फवारणीमध्ये बायो 303 हे 25 ml घेऊ शकता. खूप जर थ्रीप्स असेल तर बायो 303 हे 30 ml घेऊ शकता. नाही कमी जर असेल तर 25 ml तरी घेतले तरी चालते. तर तिसऱ्या फवारणीमध्ये बायो 303 हे 25 ml आणि हेक्ट्रा हे 10 ग्रॅम. जास्त मावा आणि थ्रिप्स असेल तर मावा आणि तुडतुडे असतील तर त्यासाठी 12 ग्रॅम घेऊ शकता आपण हेक्ट्रा. आणि आशाटाप 30 ग्रॅम. आणि पात्या जर खूप लागलेल्या असेल तर बुरशीनाशक घेऊ शकता आपण त्याच्यामध्ये ब्ल्यू कॉपर 30 ग्रॅम. आणि पांढरी माशी असेल तर आशाटामा प्राईड हे 10 ग्रॅम घेऊ शकतात, कारण त्याच्याने पांढरी माशी, थ्रिप्स, मवा, तुडतुडे आणि कोणतीच रोगराई राहत नाही झाडावरती. शेतकरी मित्रांनो, अशी आपण तिसरी फवारणी केल्यानंतर आपला प्लॉट पूर्ण फ्रेशच राहतो. असे पानं एकदम असे हे करले तरी ते मुडत नाही, एकदम तट होतात शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये शेवटी आपल्याला 100 ग्रॅम युरिया हा डायरेक्ट पंपमध्ये टाकायचा आहे. काही काही शेतकऱ्याचं म्हणणं पडतं की युरियामुळे पानं जळतात, तर शेतकरी मित्रांनो तसं काही नाही, युरियामुळे पानं नाही तर अंतर्प्रवाही असल्यामुळे युरिया अंतर्प्रवाही असल्यामुळे पात्या पानं आणि पात्या एकदम अशा मुलायम राहतात, पानं एकदम कवडे पडतात त्याच्याने. आणि 20 ते 30% रिझल्ट या फवारणीमध्ये युरिया घेतल्यामुळे वाढतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशी तिसरी फवारणी करायची आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करू शकतात, नाहीतर मला कॉल करू शकतात. 8263856499 हा माझा मोबाईल नंबर आहे, याच्यावर तुम्ही केव्हाही कॉल करू शकतात आणि संपूर्ण माहिती घेऊ शकतात. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू, कारण मी फवारणीचे आणि खताचे आणि कपाशीचे संपूर्ण व्हिडिओ हे यूट्यूबवर टाकत असतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.